Hello everyone, welcome to Double Academy. पहा, ठाणे महानगरपालिकेमध्ये बऱ्याचशा पदांसाठी वेकन्सी आलेली तुम्हा सर्वांना माहिती आहे. 1770 पदांसाठी वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे आणि त्या रिगार्डिंग आपण पाहणार आहोत की स्वच्छता निरीक्षक या पदासाठी किती वेकन्सी आलेल्या आहेत. त्यामध्ये तसेच तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे हा फॉर्म फिलअप करायसाठी, तर ही सगळी इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिका भरती यामध्ये काही डिफरंट पोस्ट आलेले आहेत, जसं की ANM आहे, GNM आहे, फार्मसिस्ट आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे, स्वच्छता निरीक्षक आहे. तर या सगळ्यासाठी जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंग तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसेच तुम्ही जर जॉब प्रोफेशनल असाल तर तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओज देखील प्रोव्हाइड केले जात आहेत, म्हणजे तुमच्या टाईमच्या हिशोबात तुम्ही ते लेक्चर्स जे आहेत ते पाहू शकणार आहात. आणि सध्या पहा, अकॅडमीमध्ये या सगळ्या बॅचेसवरती ऑफर सुरू आहे. तुम्ही कोणतीही बॅच जी आहे ती 2500 म्हणजेच 2500 रुपयांमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. तर आता आपण बघूयात की स्वच्छता निरीक्षक या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणं आवश्यक आहे आणि किती वेकन्सीज ज्या आहेत त्या डिटेलमध्ये आलेल्या आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, पदनाम आहे स्वच्छता निरीक्षक आणि त्याची वेतन श्रेणी जी आहे ती S8च्या अकॉर्डिंगली 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी जी आहे या पदासाठी असणार आहे. सध्या फॉर्म फिलिंग जी आहे प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यानंतर बघा, पदसंख्या आपण बघूयात किती आहे. तर अनुसूचित जातींसाठी जागा राखीव नाहीये, अनुसूचित जमातींसाठी एक आहे, NTD साठी एक आहे, तसेच EWS कॅटेगरीसाठी एक आहे आणि अशा अराखीवसाठी एक आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी एक जागा असणार आहे. अशा एकूण 5 जागांसाठी वेकन्सी जी आहे ती आलेली आहे. त्यानंतर आपण बघूयात की शैक्षणिक पात्रता काय असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकताय. तर बघा, महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण म्हणजे 12वी पूर्ण असणं गरजेचं आहे किंवा 12वी तुमची पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे दुसरी पात्रता अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम, जो अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यांचा स्वच्छता निरीक्षकचा अभ्यासक्रम जो आहे तो तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान जे आहे ते तुम्हाला असणं आवश्यक आहे, म्हणजे 10वी किंवा 12वी मध्ये तुमचं जे बेसिक मराठी आहे ते असणं गरजेचं आहे. तर अशा 3 शैक्षणिक पात्रता जर तुम्ही फुलफिल करत असाल, तुमची 12वी पूर्ण असेल, स्वच्छता निरीक्षकचा अभ्यासक्रम जर तुम्ही उत्तीर्ण असाल आणि त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. तर त्यानंतर बघा, आपण बघणार आहोत की फॉर्म फिलिंगची डेट जी आहे ती काय असणार आहे. तर बघा, फॉर्म जो आहे तो अर्ज सादर करायचा कालावधी जो आहे तो सुरू झालेला आहे. 12 ऑगस्ट पासून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय आणि 2 सप्टेंबर पर्यंत तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सनी शेवटपर्यंत थांबायचं नाहीये, लवकरात लवकर तुमचा फॉर्म जो आहे तो फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायची लास्ट डेट जी आहे ती 2 सप्टेंबर आहे. आणि त्याच्यानंतर बघा, जे परीक्षा शुल्क तुम्हाला पे करायचं आहे ते पण 2 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला परीक्षा शुल्क पे करायचं आहे. त्यानंतर पहा, ऑनलाईन जर तुम्ही फॉर्म फिलअप केलेला असेल त्यानंतर तुमचे जे ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होतं तुम्हाला, म्हणजे हॉल तिकीट उपलब्ध होत आहे, ते एक्झामच्या 7 दिवस आधी जे आहे ते उपलब्ध होणार आहे. आणि या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे वेबसाईटवरती डिक्लेअर केली जाणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेळोवेळी www.thanecity.gov.in या वेबसाईटवरती ही वेबसाईट चेक करत राहायची. त्याच्यावरती जे काही अपडेट आहेत ठाणे महानगरपालिकेविषयी त्या येत असणार आहेत. म्हणजे तुमची एक्झाम कधी होणार आहे, हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकते, या रिगार्डिंग ज्या काही अपडेट आहेत त्या या वेबसाईटवरती तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच ही लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्हाला जर काही नोटिफिकेशन चेक करायचे असतील तर तुम्ही या लिंकचा यूज करू शकणार आहात. त्यानंतर बघा, जर तुमची तांत्रिक समस्या काही असेल तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर जो आहे तो देखील प्रोव्हाइड केलेला आहे. 02261087520 हा त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे. जर तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, इश्यूज असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकणार आहात. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की जे काही स्वच्छता निरीक्षक हे पद आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये, याची किती वेकन्सी आहे, त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे किंवा काय गरजेची आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची पण एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे, सर्वांना माहिती असेल. तर त्या regarding new fast track batches जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे काही डिफरंट पोस्ट आहेत, जसं की JNM आहे, ANM आहे, फार्मासिस्ट आहे किंवा तुमचं जे काही लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे, तर या सगळ्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच सुरू झालेली आहे. आणि या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये जो तुमचा सिलेबस आहे कमीत कमी दिवसामध्ये, आता राहिलेल्या दिवसामध्ये कव्हर केला जाणार आहे. तुमच्या टेस्ट सिरीज जे आहेत किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे पण अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ई बुक तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे, टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जाणार आहे. आणि या बॅचवरती सध्या ऑफर सुरू आहे. ऑफर आजच्याच दिवस असणार आहे. तुम्ही ही बॅच जी आहे 800 म्हणजे 799 रुपीजमध्ये परचेस करू शकणार आहात. ठीक आहे, तर ही फास्ट ट्रॅक बॅच पण सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही असं वाटतं की तेवढा कॉन्फिडन्स आलेला नाही, एक्झाम डेट तर डिक्लेअर झाली, ते स्टुडंट्स ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकतायत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे, तुमचे काही प्रॉब्लेम्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, अशा पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.